नमस्कार नमस्कार. सर्व विटा शहरवासियांना सांगली पोलीस दल आणि विटा पोलीस ठाण्याच्या वतीनं आवाहन करण्यात येते की सायबर गुन्ह्यांच्या अनुषंगानं आपण जनजागृती करीत आहोत. या बाबतीत काही ज्या मी सूचना आपल्याला देत आहे, सर्व विटा वासीय नागरिक जे आहेत त्यांनी त्या सूचनांचं पालन करावं, जेणेकरून आपली सायबर ठगांच्याकडून कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. त्याकरिता संगणक, स्मार्टफोन यासारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांच्या माध्यमातून होणारे सायबर गुन्हे टाळण्यासाठी आपल्याला काही दक्षता घ्यायची आहेत. ज्यामध्ये कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून आलेल्या ईमेल किंवा ईमेल मधील लिंक आपण क्लिक करायची नाहीये अथवा त्यांना कोणतीही संवेदनशील किंवा कोणतीही महत्त्वाची माहिती आपण पुरवायची नाहीये. मोबाईल, स्मार्टफोनला देखील पासवर्ड ठेवा. बँकेसंदर्भातील किंवा इतर महत्त्वाची माहिती मोबाईलमध्ये सेव्ह करू नका. इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा पासवर्ड वेळोवेळी बदला, तो ओळखण्या इतका सोपा ठेवू नका.
विविध email email social media, networking किंवा इतर ऑनलाईन अकाउंटकरिता कधीही एकच पासवर्ड वापरू नका. त्यामध्ये विविधता असावी, जेणेकरून कुठल्याही आपल्याला सायबर ठगाकडून फसवणूक होणार नाहीये. संपूर्णपणे खात्री पटल्याशिवाय अनोळखी व्यक्तींची फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट यासारख्या विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारू नका. विविध समाज माध्यमातून धार्मिक भावना भडकवणारे संदेश, व्हिडिओ, छायाचित्रे किंवा अश्लील साहित्य पोस्ट करू नका अथवा फॉरवर्ड करू नका, लाईक करू नका, शेअर करू नका. बँकेचे खाते, A T M, debit credit card, PAN card, Aadhaar card व ओ टी पीची माहिती कोणत्याही अनोळखी व्यक्तीला किंवा कोणीही दूरध्वनीवरून आपल्याला संपर्क साधल्यास त्यांना देऊ नका. ऑनलाईन शॉपिंग शॉपिंग करताना सुरक्षित संकेतस्थळांचाच वापर करा. जे ऑनलाईन शॉपिंग करतात त्यामध्ये जे सायबर ठग आहेत ते विविध शॉपिंगच्या माध्यमातून खोटे नंबर देतात आणि तुम्ही त्या नंबरवर फोन केला आणि त्याहून शॉपिंग करण्याचा प्रयत्न केला तर आपली फसवणूक होण्याची दाट शक्यता आहे. संगणक, लॅपटॉप आणि त्यावरील आपला डेटा सुरक्षितसाठी उच्च प्रतीचा अद्ययावत अँटीव्हायरसचा वापर करा. सायबर गुन्हा घडल्यास आपल्या जिल्हा क्षेत्रात कार्यरत कार्यरत असलेल्या आपल्या सायबर सांगली सायबर पोलीस ठाण्याची तात्काळ संपर्क साधा किंवा विटा पोलीस ठाण्याची संपर्क साधा. या काही गोष्टी आहेत, त्या सर्व आपण जर दक्षता घेतली त्या गोष्टींची तर सायबर ठगांच्याकडून आपली कोणतीही फसवणूक होणार नाहीये. सर्वात महत्वाचं म्हणजे जे डिजि डिजिटल अरेस्ट असते किंवा तुमच्याकडून स्नॅप याच्या फेसबुक आणि याच्यावर जे आपल्याला लिंक येतात, ओळख पटवण्यात आणि आपली फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारतात, आपली फ्रेंड रिक्वेस्ट होतात आणि फ्रेंड झाल्यानंतर आपल्याला विविध प्रकारचा आमिष आणि प्रलोभन दाखवलं जातं आणि त्यातून आपले खूप प्रकारच्या फसवणूक होतात आणि आपल्याला त्या सायबर गुन्ह्यांना आपण बळी पडतो. याकरिता प्रत्येकानं संगणकाचा आणि मोबाईलचा वापर करताना या दक्षता घ्यायच्या आहेत आणि काही तसं आपल्याला वाटलं तर विटा पोलीस आणि सायबर पोलीस ठाण्याची संपर्क साधायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.